पप्पा बस.
बस. व्हिडिओ बंद कर.
<laughs> पप्पा काय करतो सांग की.
आला फोटा ना.
हो, चप्पल काढतो आम्ही. तर आम्ही मस्तपैकी इथे कुठं आलोय आपण? कुठं आलोय आपण इथं?
जिमला.
जिमला आलोय आम्ही. आम्ही इथं हे आमची इथं आम्ही असं फिराय येतो, आम्ही सायकल विकल खेळायला येतो.
प्लेन प्लेन.
प्लेन गेलं. कुठे गेलं तो बघा, प्लेन गेलं, लांब लांब गेलं. तुम्हाला दिसतं का?
येतं खेती आपली टापरी गुडाची तर हे.
कापडी कापडी आपडी तापडी खेळायची, आपडी तापडी गुळाची रबडी खेळायची.
चल.
बरं मला सांग तू स्कूल दोन्ही हात नाही, थांब एक मिनिट हा.
दोन्ही हात.
आपण खेळू आपडी तापडी खेळू आपण. मला सांग तू स्कूलमध्ये गेलती का?
हा, गेली.
काय केलं?
1 2 विचारलो, 1 2 3 विचारलो, आ ई विचारलो, ABCD विचारलो,
अजून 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 काय काय?
भात दिली, लॅपसी दिली, गॅस केली.
होय, अजून काय? अभ्यास पण केली? होय. मग स्कूलमध्ये किती फ्रेंड आहेत तुझे? किती फ्रेंड आहेत तुझे?
लय.
लय आहेत का?
हा.
होय. मग तू घरी कधी आली?
आताच.
आताच आली.
हा.
आणि मग आजीने सोडवलं का तुला स्कूलमध्ये?
हा, सोडला.
होय.
हा.
मम्मीला म्हणा, मम्मी तुम्ही कधी येणार आहे?
मम्मी, मी तुला एक गोष्ट काय सांगतो. किती वाजता ना? 4 वाजता, 4 वाजता आणि 24 वाजता येणार.
होय.
हा.
मम्मीला सांग म्हणा, मम्मी लवकर येशील ना तू?
हा.
म्हण म्हण मम्मी म्हण लवकर ये तू.
2 वाजता येईन, 2 वाजता.
2 वाजता ये म्हणा, मम्मी लवकर ये.
3 वाजता, 2 वाजताच.
तुला आठवण येते का मम्मीची?
हा.
हं?
हा, मी मम्मीच्या काम आवडते.
अजून
मी मम्मीच्या काळजी करते,
अजून
भांडी घासते, कपडे धुते आणि झाडू मारते, चहा करते, मॅगी करते.
अजून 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 अजून
अजून काय, मला आंघोळ घालते,
होय, अजून
टावेल घेते.
होय. आणि पप्पा बस.
बस. व्हिडिओ बंद कर.
<laughs> पप्पा काय करतो सांग की. पप्पा पप्पा सांग की. पप्पा पप्पा काय करतो? ए कामाला जातो का पप्पा? ए इकडे ये ना तू.
हा, जातो. जातो कामाला तू.
मी कामाला जातो ना. आपल्याला घर बांधायचं ना?
हा.
कसलं घर बांधायचं सांग की. हा, इकडे ये ना.
पिंक वाला.
पिंक वाला घर बांधायचंय.
हा.
त्याच्यात बेड बनवायचा ना पिंक?
हा.
तुला आणि मावला.
हा.
हा, मोठा बेड बनवायचा आहे.
मोठा मोठा बेड. हा, इथं मी दोघीजणी, बेबी आणि मी झोपणार वरती, मम्मी पप्पा खाली झोपणार.
व्हेरी गुड. <laughs> तुला आवडते ना?
हा, असला बेड मोठा.
तुला कोण कोण आवडते?
काका, मावशी,
अजून?
मामा, आजोबा,
हम्म हम्म
पप्पा, मम्मी, बेबी, आजी, भाऊ,
हम्म अजून?
अजून आजोबा, आजी,
होय. हा, ओके. तू केवढी दमली?
आत्या,
तू किती दमली? आत्या पण आवडते तुला?
आधी.
<laughs> किती दमले?
मी तुला एक गोष्ट काय सांगतो.
हा, तिला प्रश्न विचार. हे यांना म्हणा प्रश्न विचार एक. थांबा बर बर, हा, काय करते तू? हा, इकडं हात धरा, इथं धरा, इथं धर. हा, असं धर, हा हा, विचार. काय <laughs> काय विचारते? बंद करू?
मी एक दोन म्हणते. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 32, 33, 34, 25, 26, 27, 28, 29, 30.
ठीक आहे, ओके, व्हेरी गुड. माझी चला, बंद करू मी व्हिडिओ.
ना, मी A for apple म्हणते. A for apple, B for ball, C for cat, D for dog, E for elephant, F for fish, G for goat, H for house, I for ice cream, J for joker, K for kite, L for lion, M for monkey, M for nose, O for orange, P for parrot, Q for umbrella, V for window, W for watch, S for square, Y for yak, Z for zebra.
अयो. अरे, मी पहिल्यांदा ऐकलं एवढं फास्ट. वा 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 वा. अरे बाप रे बाप बाप. काय चुकलं असेल तर सांगा. आमची चिऊ कशी बनती बघा, आहे का नाही? छान आहे ना? तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, बाय कर.
Bye.
हम्म.
Bye bye.
<laughs>